हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ. घटामध्ये बघा देवीला वेगवेगळ्या प्रकारच्या रोज माळा घातल्या जातात. अशा 9 दिवस 9 माळा घातल्या जातात. तर बघा काही ठिकाणी तरवडाची जी फुलं असतात त्याचीच 9 दिवस माळ घातली जाते आणि काही ठिकाणी रोज वेगवेगळ्या फुलांची पानांची अशी माळ घातली जाते. तर ज्यावेळी आपण ghatasthapana करत असतो त्या दिवशी मात्र जे आपण खाऊची पानं किंवा विड्याची पानं असतात त्याची माळ घातली जाते पहिल्या दिवशी. तिथून पुढं फुलांच्या माळा घातल्या जातात. आणि आता तुमच्याकडे जशी पद्धत आहे कोणत्या फुलांची किंवा कशाची माळ घालतात त्यानुसार तुम्ही माळा बनवू शकता. आता काही ठिकाणी रोज वेगवेगळ्या फुलांची माळ घातली जाते. तर इथं मी तुम्हाला माळ बनवण्याची अगदी सोपी आणि योग्य पद्धत दाखवत आहे. आता घटामध्ये सुईचा वापर न करता अशा पद्धतीने गाठी देऊन माळ बनवली जाते. आता कोणतीही फुलं असू द्यात तर ती तुम्हाला अशा पद्धतीने याला गाठी द्यायची आहेत आणि ही माळ बनवायची आहे, कारण इथं सुईचा वापर केला जात नाही. यासाठी काय करायचं आहे आपल्याला, जो धागा घेताय तुम्ही तो अगदी जाडसर घ्यायचा, म्हणजे गाठी पटकन बसल्या जातात आणि ही पटकन माळ आपल्याला बनवता येते. बारीक धागा असेल तर मग ती माळ बनवण्यासाठी थोडासा वेळ जातो ती गाठी बसायला. तर फक्त सोपं आहे. अशा पद्धतीने 9 फुलं मी यामध्ये टाकत आहे आणि अशा 9 माळा रोज वेगवेगळी माळ घातली जाते. आता इथं मी जास्वंदीची फुलं घेतली आहेत. आता तुम्ही इथं झेंडूची फुलं घेऊ शकता, गुलाबाची फुलं घेऊ शकता. जे तुमच्याकडे फुलं आहेत किंवा ज्या फुलांची तुम्हाला माळ घ्यायची आहे ती तुम्ही अशा पद्धतीने बनवून घेऊ शकता किंवा त्यामध्ये 9 फुलं अशा पद्धतीने टाकायची आहेत. तर ही झाली बघा जास्वंदीच्या फुलाची माळ. आता ही जे तरवड्याची फुलं आहेत त्याचीच माळ ह्या पद्धतीने बनवणार आहे. तर सुईचा वापर न करता अगदी झटपट माळ बनवता येते. त्यासाठी बघा अशा पद्धतीने याला गाठी देत जायचं आहे. आणि आता ही जी फुलं आहेत, आता 5 फुलं मी एकत्र करून माळ बनवत आहेत. आता तुमच्याकडे किती फुलं आहेत ह्या हिशोबाने तुम्ही ती बनवू शकता. तर अशा 9 गाठी बनवणार आहे. तर हे बघा आपली पहिली गाठ तयार झाली. तर अशाच पद्धतीने 5-5 फुलं घेतलेले आहेत आणि त्याच्या 9 गाठी मी बनवून घेत आहे. फुलं जास्त असतील तर अजून फुलं वाढवली तर म्हणजे जिथं मी 5 घेतले तिथं तुम्ही 7 सुद्धा घेऊ शकता आणि कमी असतील तर 2 सुद्धा घेऊ शकता किंवा अगदीच कमी असतील तर 1 सुद्धा घेतलं तरी चालतंय. फक्त अशा 9 गाठी आपल्याला द्यायच्या आहेत. तर अशा पद्धतीने आता आमच्याकडे तरवड्याच्या फुलाचीच रोज माळ घातली जाते. बाकीची जी आपली नेहमीची फुलं आहेत ती देवाला सकाळी आपण देवपूजा करत असतो, म्हणजे देवपूजा केली जात नाही या दिवसात, पण जे पाणी घालतो किंवा देवा तर आपला अखंड चालू असतो, पण अगरबत्ती वगैरे लावतो, नैवेद्य दाखवतो, त्यावेळी आपण इतर फुलं वाहू शकतो. पण माळा ज्या होतात त्या तरवड्याच्या फुलाच्याच होतात. आता तुमच्याकडे कशी पद्धत आहे त्यानुसार तुम्ही बनवू शकता. तर अशा याच्या आपण 9 गाठी तयार करून घेतलेल्या आहेत. ही एक झाली आपली तरवड्याच्या फुलाची माळ. किंवा तुम्हाला रोज वेगवेगळी माळ घालायची असेल तरीसुद्धा मग अशी तरवड्याची फुलांची एक दिवस, जास्वंदाच्या फुलाची, परत झेंडूच्या फुलाची, खाऊच्या पानाची पहिल्या दिवशीच होते. आणि आता इथं तुळशीची पण माळ तुम्ही बनवू शकता. जी ही जी की बनवायला सुद्धा सोपी आहे आणि ही तुळशीची जी मंजुळा असतात त्यासहित घेतलेल्या आहेत. तर अशा पद्धतीने दोन दोन तुळशीचे जे मंजुळा आणि पान आहेत हे देठ मी एकत्र करून ही माळ बनवून घेत आहे. तर ह्याच्या पण अशा पद्धतीने 9 गाठी तयार करून घेत आहे. तर तुमच्याकडे कशा माळा बनवल्या जातात किंवा तुम्ही कशा पद्धतीने बनवता ते सुद्धा कमेंटमध्ये जरूर सांगा. तर याचबरोबर जी आपली ह्याची बेलाची पानं असतात त्याचीसुद्धा माळ काही ठिकाणी बनवली जाते किंवा इतर फुलं, आता फुलं म्हणजे भरपूर फुलं येतात, जे तुमच्याकडे असतील त्या फुलांची माळ तुम्ही बनवून घालू शकता. तर हे तुळशीच्या फुलांची सुद्धा ह्याच्यासुद्धा मी 9 गाठी अशा तयार केलेल्या आहेत. तर 9 दिवसासाठी अशा तुम्ही देवीसाठी वेगवेगळ्या फुलांच्या माळा घालू शकता. पानामध्ये येतात ते म्हणजे बेलाचं पान, खाऊचं पान आणि तुळशीचे पान, ह्या तिन्ही माळा पानाच्या घालायच्या असतील तर अशा पद्धतीच्या होतात. आणि बाकीचे मग फुलं भरपूर असतात, जसं की तरवडाची झाली, नंतर झेंडूची होतात, अशा पद्धतीने तुम्ही तयार.